एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत पोहोचणार, पुढच्या आठवड्यात घोषणा करू, सीएम देवेंद्र फडणवीस. राज्यात साठ लाख हेक्टरचं नुकसान अतिवृष्टीमुळे झाल्याचं प्राथमिक अंदाज आहे. ऑगस्टपर्यंत जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी राज्य सरकारने दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये वितरित करणे सुरू केलं आहे. ज्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याबाबत सामूहिक धोरण तयार करू आणि पुढच्या आठवड्यात मदतीची घोषणा करू. ही सर्व मदत शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यात मिळावी असा राज्य सरकारचा प्रयत्न आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की गेल्या काही महिन्यात सातत्यानं महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले. याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही आढावा घेतला. जवळपास साठ लाख हेक्टरचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे आणि त्यात ऑगस्टपर्यंत जे नुकसान झाले त्यासाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये राज्य सरकारने वितरित करणे सुरू केलेलं आहे. ई के वाय सीची अट रद्द करून शेतनोंदीप्रमाणेच ही मदत होईल. पुढच्या तेवीस दिवसात सगळ्या प्रकारची माहिती आमच्याकडे पोहोचेल. काही ठिकाणी पाणी असल्याने योग्य आकडेवारी घेता येत नव्हती, तिथे आपण अधिकच वेळ दिला आहे. दोन तीन दिवसात ही माहिती पोहोचेल. त्यानंतर शेतकऱ्यांना करावयाची मदत, जमीन खरडून गेलेली असेल त्याकरता मदत, विहिरींसाठी मदत, घरांची मदत असेल, अशा वेगवेगळ्या नुकसानीबाबत सर्वसमावेशक धोरण आखून आम्ही मदत करणार आहोत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच सगळी मदत शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी खात्यात मिळाली पाहिजे असा निर्णय शेत मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. सातत्यानं ओला दुष्काळाची मागणी होते, परंतु धोरणात कुठेही ओला दुष्काळाचा उल्लेख नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर करावा लागला नाही, झाला नाही. मात्र ज्यावेळी दुष्काळ पडतो तेव्हा ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती यामुळे यावेळेस लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. नुकसानीची आकडेवारी जमा झाल्यानंतर लवकरात लवकर याबाबत मदतीची घोषणा करू, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
या संदर्भात एक आढावा आम्ही घेतला. जवळपास साठ लाख हेक्टरचं नुकसान हे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यापैकी पहिल्या टप्प्यातलं जे काही नुकसान होतं ऑगस्टपर्यंतचं, त्याकरता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे. ई केवायसीचे जी काही अट होती ती शिथिल करून ॲग्रीस्टॅकच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. असाही निर्णय करण्यात आलेला आहे की आता पुढच्या दोन तीन दिवसात सगळ्या प्रकारची माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. काही ठिकाणी पाणी असल्यामुळे योग्य प्रकारचं असेसमेंट घेता येत नव्हतं आणि म्हणून त्यांना अधिकचा वेळ आपण दिलाय. पुढच्या दोन तीन दिवसात ही सगळी माहिती पोहोचेल. त्यानंतर शेतकऱ्यांना करावयाची मदत असेल, जी खरडून गेलेली जमीन आहे त्याच्याकरता करायची मदत असेल, विहिरींच्या संदर्भात करायची मदत असेल, घरांच्या संदर्भातली मदत असेल, तातडीची मदत जी आपण सुरू केली आहे त्या संदर्भातले निर्णय असतील, वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाच्या संदर्भात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करून आणि ही सगळी जी काही मदत आम्ही करणार आहोत ही पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू. आणि शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे की सगळी मदत ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसाच निर्णय मंत्रिमंडळाने घेतला.
Bureau report, S B N Marathi.